ऐन मकर संक्रांती या दिवशी सावेडी उपनगरात दारूच्या नशेत हातात कोयते घेऊन दहशत निर्माण करत फिरणाऱ्या तिघांना तोफखाना पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पकडले आहे. त्यांच्याकडून 2 कोयते आणि दुचाकी जप्त करण्यात आली. तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार मकर संक्रांती या दिवशी गस्त घालत असताना त्यांना कोयता गँगबद्दल गोपनीय माहिती मिळाली. या पथकाने तातडीने सपकाळ चौकाकडे धाव घेत अमोल गोपीनाथ गायकवाड वय 26 राहणार गौखेल तालुका आष्टी जिल्हा बीड हल्ली राहणार तपोवन रोड नगर, रोहित रमेश आवटे वय 20 राहणार पिंपरखेड तालुका आष्टी सध्या पोखर्डी तालुका नगर, विकास सदाशिव दिवटे राहणार गाडेकर चौक निर्मल नगर अहमदनगर असे दारूच्या नशेत हातात कोयते घेऊन फिरणाऱ्या तिघांना पकडले. त्यांच्याकडून 2 कोयते आणि एक मोपेड वाहन जप्त करण्यात आले. त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट कलम 4/25, मोटार वाहन कायदा कलम 184-85 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक Sachin Ransheware, police head constable Dattatray Jape, Sunil Shirsat, Dinesh More, police Naik Bhanudas Khedkar, Sandeep Dhamane, Wasim Pathan, Ahmad Inamdar, Sudhir Khade, police constable Satish Tribhuvan, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Sumit Gawali, Satish Bhavar, Balasaheb Bhapse यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.